पितृपक्षामध्ये आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर पितृपक्षामध्ये गुरुपुष्यामृत योग आल्याच्यानं नवीन खरेदी करावी का किंवा नवीन कामाला सुरुवात करावी का, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सुरू आहे पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि या वर्षाचा हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग असल्याच्याने तर बऱ्याचशा जणाला त्या दिवशी खरेदी करायची असते. सोनं, चांदी किंवा नवीन गाड्यांची खरेदी, प्रॉपर्टीची खरेदी, नवीन काहीतरी डील त्यांना करायची असते, नवीन कामांना किंवा नवीन उद्योगाला सुरुवात करायची असते. कारण तो जो काही मुहूर्त असतो तो खूप खास मानला गेलेला आहे. कारण त्या दिवशी कोणतंही हाती घेतलेलं काम आपलं यशस्वी होतंच, त्याच्यामध्ये यश आपल्याला येतंच. पण त्या गुरुपुष्यामृत योग आल्याच्यानं पण त्याच्यामध्ये आलेला आहे पितृपक्ष, म्हणजे पितृपक्षामध्ये हा मुहूर्त आल्याच्याने खरेदी करावी का आपण? तर बघा आता म्हणजे बरेचसे जण काय करतात की वाट बघतात ह्या मुहूर्ताची. जर त्यांना काही कामाला सुरुवात करायची असेल तर मुहूर्त वाट बघतात मुहूर्ताची. आणि आता कारण पितृपक्ष आहे तर मग काय करावं, तर या मुहूर्तावर बघा आता तुम्हाला जर असं मानले असं काही नाही आहे की आपण पितृपक्षामध्ये करू नये. कारण पितृपक्षामध्ये पहिले लोक काय म्हणायचे की आपल्याला जे का आपलं वैयक्तिक जे काय आपलं सुख असतं, जे काय आपल्याला आनंद घ्यायचा असतो किंवा आपल्याला जे खरेदी करायचं आहे ते आपण इतर वेळेस पण करू शकतो. पण जो काही ह्या 12 महिन्यातून फक्त 15 दिवस जे काही पितरांसाठी येतात ते फक्त पितरांसाठीच द्यावे, पितरांच्या सेवेसाठीच द्यावे. इतर वेळेस आपण दुसरे कामं करू शकतो. त्यासाठी अशी मान्यता आहे की पितृपक्षामध्ये काही खरेदी करू नका, काही नवीन काही दुसरे कामं करू नका, फक्त पितरांसाठीच आपण जास्तीत जास्त वेळ द्यावा असं आहे. पण तुम्हाला जर म्हणजे अर्जंट असेल काही काम करायचं महत्त्वाचं आणि तुम्ही त्याच्यासाठी थांबू शकत नाही आहे, म्हणजे आता पितृपक्ष आहे किंवा पितृपक्ष संपेपर्यंत तुम्ही थांबू शकत नाही आहे, तर तुम्ही ह्या गुरुपुष्यामृत मुहूर्तावर तुम्ही तुमचे कामं करू शकता, महत्त्वाचे पण खरेदी पण करू शकता जर तुम्हाला अर्जंट असेल तर. किंवा मुहूर्त आहे आणि मुहूर्त चांगला मुहूर्त आहे, काहीतरी खरेदी करावी, म्हणजे आपण म्हणतो ना की इन्व्हेस्टमेंट करावी, जर तसं जर काही असेल तर मग खरेदी करू नका. अर्जंट असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर असंच आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला गुरुपुष्यामृत मुहूर्तावर जर काही खरेदी करायची असेल आणि तर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत जो काही योग आहे, जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं त्यावेळेस तो योग जुळून येत असतो आणि तो दुर्मिळ योग असतो. त्या योगावर आपण जी काही सेवा करतो त्याचं हजारो पटीने आपल्याला फळ मिळत असतं.
ज्यांना आर्थिक संकट आहे, ज्यांना आर्थिक परिस्थिती ज्यांची मजबूत नाही आहे, ज्यांना म्हणजे खूप जास्त असं पैशाचं त्यांची तंगी चालू आहे, घरात पैसा टिकत नाही, माता लक्ष्मीची तुमच्यावर म्हणजे कृपा नाही आहे, घरात अलक्ष्मीचा जे काही प्रवास आहे तो खूप जास्त आहे आणि माता लक्ष्मी त्याने घरात टिकत नाही आहे, कष्टाचं फळ मिळत नाही आहे, तर अशा वेळेस अशांनी ह्या मुहूर्तावर लक्ष्मी मातेची सेवा आवर्जून करावी. तर त्यामध्ये कोणकोणत्या सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीच्या, तर बघा त्या दिवशी जर जी तुम्ही सेवा केली ना त्या सेवेचं खूप जास्त पटीने तुम्हाला फळ मिळत असतं, तुमची इच्छापूर्ती लवकर होत असते. त्यासाठी तुम्ही त्या दिवशी आवर्जून सेवा करा. तर त्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवा, माता लक्ष्मीला सर्वात जास्त आवडणारी सेवा म्हणजे कुंकुमार्चनची सेवा. श्रीयंत्रावर केलेलं कुंकुमार्चन तिला जास्त आवडतं. ते तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यावर पण तुम्ही करू शकता. तिला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन म्हणजे माता लक्ष्मीला कुंकवाचा अभिषेक आपण करत असतो आणि तो तिला अतिशय प्रिय असतो. लवकर प्रसन्न तिला करून घेण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये तिला स्थिर ठेवण्यासाठी, चिरकाल प्राप्तीसाठी तिला आपण ही सेवा करू शकतो. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल आणि मूर्ती पण नसेल तर काय करावं, तर तुमच्याकडे असते म्हणजे आपल्या कुलदेवीचा टाक असतो, कुलदेवीचा फोटो असतो, त्याच्यावर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ते पण जर तुमच्याकडे नसेल तर धार्मिक दुकानामध्ये एक साधं श्रीयंत्र मिळतं, ते आणून त्याच्यावर सेवा करू शकता. भावना महत्त्वाची आहे. आपण सेवा कशावर करतो ते महत्त्वाचं नाही, आपण सेवा कशी करतो, कोणत्या भावनेनं करतो, किती श्रद्धेनं करतो ते महत्त्वाचं आहे. जर नसेल आणायचं, खरेदी करायचं असेल तर तुम्ही खरेदी करून त्याच्यावर सेवा करू शकता. असं समजू नका की आता पितृपक्ष आहे खरेदी करावी का, तुम्हाला ते महत्त्वाचं आहे घेणं, तुम्ही खरेदी करू शकता, त्याच्यावर सेवा करू शकता, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. त्याच्यानंतर 24 वातींची सेवा वारंवार जेव्हा गुरुपुष्यामृत येतो तेव्हा मी वारंवार तुम्हाला ही सेवा सांगत असते. खूप प्रभावी ही सेवा आहे. या सेवेमध्ये जर काही खंड पडला तर आपण रिपीट ही सेवा सुरू करू शकतो. रिपीट म्हणजे काय, तर बघा खंड पडला म्हणजे काय, तर तुम्हाला मासिक धर्म वगैरे आला, 4-5 दिवसाची सेवा खंड झाली तर ती करू शकता तुम्ही रिपीट. पण सुतक वगैरे पडलं तर मग आपण ती सेवा करू शकत नाही, कारण माता लक्ष्मी ही सेवा करते वेळेस सहसा करून घेत नाही. याला खूप जास्त परिश्रम, खूप जास्त आपल्याला याच्यासाठी मेहनत करावी लागते. सेवा करायला मेहनत लागत नाही आहे, पण सेवा करून घेण्यासाठी माता लक्ष्मी खूप जास्त परेशान आपल्याला करत असते. सहसा ही सेवा होत नाही, बऱ्याचशा जणींची पूर्ण ही सेवा होत नाही, मधात काही ना काही अडी अडचण येतेच.
तर काय करायचं आहे, ही सेवा खंड पडू द्यायचं नाही. मासिक धर्म आला तर रिपीट सुरू करा. त्याच्यानंतर गावी वगैरे जर तुम्ही जात असाल तर मग तुमची सेवा तुम्ही घरातल्या इतरांना पण तुम्ही सेवा करायला लावू शकता. 24 वातींची शुद्ध गाईच्या तुपात त्या वाती भिजवायच्या, चांदीच्याच दिव्यामध्ये ती वात आपल्याला लावायची असते, तरच ती सेवा आपल्याला पूर्ण त्या सेवेचं फळ मिळत असतं, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला पूर्णतः मिळत असते. त्यासाठी चांदीचीच निरंजनी लागेल तुम्हाला, शुद्ध गाईच्या तुपामध्येच भिजवलेल्या वाती लागतील. त्याच्यानंतर 12 दिवस तुम्ही चढता क्रम, 12 दिवस उतारता क्रम, अशी 24 दिवसाची ही सेवा असते. आणि ही सेवा करत असताना श्री सूक्ताचं पठण करायचं. तर जेव्हा आपण ह्या वाती लावतो त्यावेळेस काय करायचं आहे की ह्या वाती लावल्यावर बऱ्याचशा वेळेस त्या वाती पूर्णतः जळत नाही, तशा काही तशाच राहत्यात किंवा पूर्ण जळाल्या असल्या तरी जी काही त्याची उरलेली जी काही काजळी असते किंवा जी उरलेली वातीचं जे काही उदी असते तर ती काय करायची आहे, ती फेकून द्यायची नाही, म्हणजे कुठेही टाकायची नाही आहे. ती तुम्हाला तुमच्या आसपास तुमच्या घरासमोर झाडं वगैरे असतील तिथे टाका किंवा कुठे पाण्यामध्ये त्याला विसर्जन करा. तुम्ही त्या वाती अशा फेकून द्यायच्या नाही आहे, कारण आपण त्याच्यावर माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे. त्याच्यामुळे त्या कचऱ्यात वगैरे टाकू नका, त्या कुठेतरी शुद्ध जागेवर टाका, जेणेकरून कोणाचा पाय वगैरे पण त्याच्यावर पडला नाही पाहिजे, कोण त्याला ओलांडून पण नाही गेलं पाहिजे. अशाच त्या वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. त्या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचायचं. भगवान विष्णूंची जिथे सेवा होती तिथे माता लक्ष्मीचा. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन त्या दिवशी करायचं. स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा, हळदीचं लेपन करायचं, दरवाजाची पंचोपचार पूजा करायची, छान असं तुमच्या मेन दरवाजाला सजवायचं, कारण तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे छोटे छोटे उपाय, सेवा आवर्जून त्या दिवशी करा, जेणेकरून तुमच्या जे काही इच्छा आहे ते लवकर पूर्ण होत्या. माता लक्ष्मीची भरभरून कृपा तुमच्यावर होईल आणि घरात कधीही पैशाची तंगी तुमच्या राहणार नाही. घरात पैसा कधीच तुमच्या घरातून संपणार नाही, कारण ही जी सेवा आपण करत आहोत तो गुरुपुष्यामृत मुहूर्तावर करत आहोत. त्याच्यामुळे त्याच दिवशी केलेल्या सेवेचा जो काही साठा आहे तो कधीच संपत नाही. त्याच्यामुळे त्या दिवशी होईल तितके सेवा करा. आता गुरुपुष्यामृत मुहूर्तावर बरेच जण सोनं चांदी पण खरेदी करतात, पण सोनं चांदी खरेदी करण्यासाठी आपल्याला योग्य मुहूर्त लागतो आणि गुरुपुष्यामृत मुहूर्त हा खूप चांगला मुहूर्त आहे. पण त्या दिवशी सकाळी तो मुहूर्त लागत आहे, 6:06 लागत आहे, तर तो लगेच 6:32 संपत आहे. म्हणजे एकूण 25 मिनिटाचा हा मुहूर्त आहे. त्याच्यामुळं खरेदी करणं काही शक्य होणार नाही, कारण इतक्या सकाळी आपण खरेदी करायला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे सेवा करा, सेवेचा पुण्याचा साठा करून ठेवा, ते करून तुम्हाला तो भविष्यकाळात तुम्हाला कामी येईल.
जर अर्जंट असेल तर खरेदी करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.